सीता, ड्रायव्हर कुठं आहे? तो बाहेर कार स्वच्छ करतोय. अच्छा, बाहेर आहे. त्याला सांग मी बोलवले. हां ठीक आहे मॅडम, लवकर बोलव. हां मॅडम, आला तो.
मॅडम, तुम्ही बोलवलं का मला?
ते जाऊ दे, तू गाडी नेहमी इतकी फास्ट का चालवतोस? मी असताना इतकी फास्ट चालवतोस? जर मी सोबत नसेल तर कशी चालवत असशील तू? मी लाख वेळा सांगून पण तू इतक्या फास्ट का जातोस?
नाही मॅडम, तुम्हाला जिथे पोचायचं आहे तिथं मी व्यवस्थित पोहोचवतो.
मी एक सांगू? आरामात गाडी चालवून सुद्धा वेळेच्या आधी आपण तिथं पोहोचू शकलो असतो, समजलं ना? जर फास्ट चालवलास तर रस्त्यात काहीतरी ऍक्सिडेंट होईल. ही गोष्ट लक्षात ठेवून आरामात चालव. हं?
ठीक आहे मॅडम.
हं. अच्छा, काल आपण ज्वेलरी शॉपमध्ये गेलो होतो ना, त्यावेळी मी तुला दुकानाच्या बाहेर सोडूनच आत गेले होते. माझ्या मुलीला दागिने खूप आवडतात, तिच्यासाठीच मी एक हार खरेदी करायला गेले होते. हं? सीता, काल मी तुला एक हार दाखवला होता. कोणता हार दाखवला होता तुम्ही? काल माझे पाय दाबत होतीस तेव्हा मी तुला बोलले होते ना, माझी मुलगी USला असते, तिला दागिने खूप आवडतात. तिच्या आवडत्या एका डिझाईन मध्ये मी एक सुंदर हार ऑर्डर केला होता, बोलले होते ना तुला, विसरलीस का?
नाही मॅडम, तुम्ही मला काहीच दाखवलं नव्हतं.
अगं तूच तर कपाटात ठेवलं होतंस, मला चांगलं आठवतं. इतक्या लवकर विसरलीस? कपाटातून ती बॅग काढून मी तुला हार दाखवला होता ना. तू पण बोलली होतीस ना छान आहे. अगं 10 लाखाचा.
नाही मॅडम,
मला वाटतंय तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी दाखवला असेल.
मला तर काहीच दाखवलं नव्हतं तुम्ही.
अरे देवा सीता, तूच तर बघितला होतास. इथं दुसरं कोण आहे ज्याला मी दाखवेन?
नाही मॅडम, असं काहीच दाखवलं नाही तुम्ही.
अगं तू इतकी छोटी, मी बोलते आणि तू सारखं सारखं. माझा काही गैरसमज झालाय का? तू आज जा आणि ती बॅग घेऊन ये, मी दाखवते. हा थांबा मॅडम, मी घेऊन येते. मॅडम, हां हे घ्या मॅडम बॅग.
हां
हम्म हम्म बघितलं ड्रायव्हर, हाच तो हार.
हां हां हां, खूप छान, खूप छान.
सुंदर आहे ना? 10 लाखांचा आहे. कसा आहे?
ओ, असं आहे का?
सुंदर आहे ना? हा तर खूप सुंदर आहे. मला हे डिझाईन खूप आवडलं. माझ्या मुलीला पण आवडेल.
<laughs>
तिला मी सरप्राईज देणार आहे. हां. ओके सीता, मी थोडं बाहेर जाते, माझं महत्वाचं काम आहे, यायला उशीर होईल. घराकडे बघ. तू एक काम कर, जेवण कर आणि झोप. मी आले की तुला फोन करेन. डोर बंद करून घे. अच्छा ठीक आहे. ड्रायव्हर, आज तू घरी जा, आज मी कॅब करून जाईन. ओके?
हो, ओके मॅडम.
तुम्ही काळजी करू नका, घराला मी सांभाळेन.
जी जी.
अरे हे काय आहे? तुझ्याशिवाय ती एकटीच जातीये?
हां, जर मी सोबत असेल तर ती मस्ती नाही करू शकत ना, म्हणून कॅब बुक करून तू एकटी चालली आहे. हे मोठ्या मोठ्या खानदानांमध्ये असं चालतं.
त्या अशा कोणत्या ठिकाणी निघालेत?
काय ग तू एवढीशी गोष्ट नाही जाणू शकत? संध्याकाळी पार्टी आहे ना, आणि पार्टीमध्ये जाईल, जर मी सोबत असेन तर हिचं सगळं पोल खोलून येईल ना, म्हणून कॅब करून तू एकटी चालली आहे.
अच्छा,
या शिकलेल्या लोकांमध्ये ही साधारण गोष्ट आहे. मी निघू का?
काय तू पण निघालेस? थोडा वेळ गप्पा तरी मारू शकतोस.
आता मी काय बोलू, ती सगळं येऊन सांगून गेली ना. तू पण तुझ्या रूममध्ये जाऊन झोप. ठीक आहे, उद्या भेटू.
अच्छा ठीक आहे. हा या. अच्छा बैस.
अरे ठीक आहे, ते सोड. आणि काल रात्री मॅडम किती वाजता परत आल्या?
अरे तिला तर विचारू नकोस. रात्री आली होती तर पूर्ण पिऊन आली होती.
काय सांगतेस?
हा, रात्री 2 वाजता कॅबमधनं येऊन आत जाऊन झोपली.
पिली होती का?
अजूनही उठली नाही.
ठीक आहे, तिला सकाळी उठवलं नाही का?
खूप वेळा बोलवलं पण ती उठलीच नाही. मला वाटतं ती उठणारच नाही. मला तर वाटतं ती अजून 2 तास झोपेल.
मला तर असं वाटतं की हीच परफेक्ट वेळ आहे.
हम्म, कशाबद्दल बोलतोयस?
मॅडमच्या बॅगमध्ये जे ज्वेलरी आहे ना, त्याला उचलायचं का?
हा, अरे बापरे, मला तर भीती वाटते.
तू का घाबरतेस? मी बघतो ना. ते आतमध्ये जी ज्वेलरीची बॅग आहे ना, ती बाहेर घेऊन ये.
हम्म हम्म हम्म
ते मी बाहेर घेऊन जाऊन कुठेतरी लपवून ठेवतो.
हम्म हम्म
जर ती झोपेतून उठून जर आठवणीनं विचारली तर ती बॅग कुठे आहे तर सांग, काल पार्टीमध्येच हरवली आहे.
हम्म. काही प्रॉब्लेम झाला तर?
अगं ते मी सांभाळतो ना, तू जाऊन घेऊन तर ये ना.
हां हां ठीक आहे. तू इथंच थांब, मी जाते.
जा जा.
हे घे, जरा सांभाळून.
हां ठीक आहे, ठीक आहे, मी बॅग घेऊन जातो. जर ती उठून मध्येच आली ना तर तिला सांग की काल रात्री तुम्ही जेव्हा आला होता तेव्हा हातात बॅगच नव्हती.
हम्म हम्म. हां.
त्यांना विसरायचा प्रॉब्लेम आहे ना, आणि घरात कुठलाही CCTV नाही आहे, कृपा करून निघू.
हम्म हम्म. हां, जरा सांभाळून.
तू घाबरू नको ग, मी आहे ना, टेन्शन घ्यायचं नाही, ठीक आहे?
ठीक आहे, लवकर चल. हा, अरे देवा, इथली बॅग कुठे गेली? इथंच ठेवली होती, कुठे गेली? सीता, सीता. हा आता आले मॅडम. इथं माझी बॅग होती, ती कुठे गेली? कुठली बॅग मॅडम? अगं तीच, रात्री मी इथं आणून ठेवली होती ना, हार पण त्यातच होता. तुम्ही कोणती बॅग घेऊन गेला आणि कोणता हार ठेवला होता? सीता, त्याच्यामध्ये हार होता, मी तुला काल दाखवला होता तो. पार्टीवरून आल्यानंतर बॅग माझ्याजवळच होती सीता. नाही मॅडम, तुम्ही पार्टीवरून आल्यानंतर कोणतीच बॅग घेऊन आला नव्हता. अगं बॅग माझ्याजवळच होती, मला चांगलं आठवतंय. तू काय नाही म्हणून सांगतेस? नाही मॅडम, जेव्हा तुम्ही फोन केला होता तेव्हा मीच येऊन दरवाजा उघडला होता. अरे अरे देवा, अरे देवा, मी काय करू?
तुम्हाला मीच बेड जवळ आणून झोपवलं तेव्हा तुमच्याकडे बॅग नव्हती मॅडम.
अरे देवा, 10 लाखांचा हार पण मी त्यातच ठेवला होता.
कुठं गेला? काय होतंय इथे काही समजत नाहीये. मॅडम, तुम्ही टेन्शन नका घेऊ. टेन्शन नाही घेऊ तर काय करू सीता? पूर्ण 10 लाख रुपये खर्च करून मी खरेदी केला होता माझ्या मुलीसाठी. काल तुम्ही रिकाम्या हातीच आला होता मॅडम. पार्टीमध्ये कुठे विसरून आला का बघा मॅडम. हे भगवान, मी आता काय करू? कुठं जाऊन शोधू त्याला आता? 10 लाखांचा हार कुठं गेला? पार्टीमध्ये कुठे विसरला? काय करू मी? नाही मॅडम, तुम्ही पार्टीमध्येच विसरून आला असणार.
काही समजत नाही. माझ्यावर विश्वास ठेवा मॅडम, मीच तुम्हाला इथं आणून झोपवलंय. मी तर बरबाद झाले.